Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र, डॉक्टर सचिन इंगळे सरांच्या संकल्पनेतून तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण ही जनजागृत मोहीम सुरू करण्यात आली. त्यातलाच एक आजचा भाग आपण पाहत आहोत. या भागामध्ये निदान डायग्नोस्टिक सेंटरच्या संचालिका डॉक्टर स्वप्ना उटीकर या आपणाला मार्गदर्शन करणार आहेत. जाणून घेऊया तुमचा पॅथॉलॉजिस्ट कोण.
नमस्कार, मी डॉक्टर स्वप्ना उटीकर. Maza Latur या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. Practising Pathologist and Microbiologist Association of Latur या संघटनेतर्फे आणि डॉक्टर इंगळे सरांच्या संकल्पनेतून नो your pathologist he activity आपण गेले काही दिवस राबवत आहोत. या अनुषंगानेच आज मी तुमच्याशी संवाद साधणार आहे. एखाद्या रुग्णाच्या आजाराचं जर निदान व्यवस्थित होऊ शकलं तर त्या रुग्णावर उपचारही त्या प्रकारे व्यवस्थितपणे केले जाऊ शकतात. तुमचे डॉक्टर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या तपासण्या सांगतात, रेडिओलॉजी आणि पॅथॉलॉजीशी संबंधित. अशा वेळेस रुग्णांची सोय व्हावी आणि सर्व तपासण्या एकत्रच करता याव्या या उद्देशाने सुमारे 18 वर्षांपूर्वी शिवाजी चौक लातूर येथे आम्ही निदान डायग्नोस्टिक सेंटरची स्थापना केली. आमच्या सेंटरमध्ये अद्ययावत पॅथॉलॉजी टेस्ट या व्यतिरिक्त एक्सरे, सोनोग्राफी आणि CT scan या सर्व तपासण्या होतात. पॅथॉलॉजीमध्ये आपल्याला वेगवेगळ्या अद्ययावत मशीनच्या सहाय्याने, जसं की automated cell counter, automated biochemistry machines, automated hormonal machines, त्याच्यानंतर coagulation assay, histopathology, cytology या विविध प्रकारच्या सर्व तपासण्या आपण आपल्या लॅबोरेटरीमध्ये करतो. तसेच प्रशिक्षित स्टाफ आणि तज्ज्ञ डॉक्टर यांची एक टीम, या सर्वांच्या प्रयत्नांमुळे आणि स्वच्छ परिसर आणि विश्वासार्हता आमच्या रिपोर्ट्सबद्दलची, यामुळे डॉक्टरांचा आणि आमच्या रुग्णांचा आमच्यावर विश्वास आहे. त्याबद्दल मी सर्वांचे खूप आभार मानते. तर त्याच अनुषंगाने आपण आज बघणार आहोत काही खूप रुटीनली ज्या आपण तपास करतो, जसं की युरिन एक्झामिनेशन आणि स्टूल एक्झामिनेशन, म्हणजेच मलमूत्र एक्झामिनेशन किंवा मलमूत्र तपास आपण ज्याला मराठी भाषेत म्हणू शकतो. तर आज मी तुम्हाला युरिन एक्झामिनेशन याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. पण युरिन एक्झामिनेशन म्हणजे नेमकं काय? फिजिकल एक्झामिनेशन, केमिकल एक्झामिनेशन आणि मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशन या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये आपण युरिनचा तपास करतो. आज लातूरमध्ये जवळपास 2000 युरिन परीक्षण होतात, परंतु फक्त 500 ज्या तपासण्या आहेत त्या मायक्रोस्कोपच्या आधारे होतात. इतर 1500 ज्या तपासण्या होतात त्या स्ट्रीप रीडर या प्रकाराने होतात. या प्रकारामध्ये मायक्रोस्कोपी केली जात नाही आणि जी स्ट्रीप असते किंवा पट्टी असते त्या आधारावर हे रिपोर्ट्स दिले जातात. पण या रिपोर्ट्स चे कन्फर्मेशन आपण जेव्हा मायक्रोस्कोपच्या आधारे करतो तेव्हा तो रिपोर्ट पूर्ण होतो, असं हे माझं वैयक्तिक मत आहे आणि this is 100% true. तर आपण जर समजा बघितलं की युरिन गढूळ रंगाची आहे, तर ती गढूळ रंगाची असेल तर त्याला इन्फेक्शन असू शकतं पेशंटला. जर युरिन चा रंग खूप गडद पिवळा असेल तर पेशंटला जॉन्डिस असू शकतो आणि एखादी विटकरी किंवा लाल रंगाची युरिन जर होत असेल पेशंटला तर अशा केसेसमध्ये पेशंटच्या युरिनमध्ये ब्लड असू शकतं. फिजिकल एक्झामिनेशनवरून आपण एक साधारण अंदाज बांधू शकतो की पेशंटला काय आजार आहे. त्यानंतर आपण केमिकल एक्झामिनेशन जेव्हा करतो युरिनचं तेव्हा आपण pH, त्याच्यानंतर protein, sugar, ketone, bile salt, blood या विविध प्रकारच्या तपासण्या त्यामध्ये करत असतो. त्याच अनुषंगाने प्रोटीन आणि शुगर या दोन ज्या कॉमन टेस्ट आहेत त्याबद्दल मी थोडं सविस्तरपणे तुम्हाला सांगू इच्छिते. आता प्रोटीनविषयी बोलूया आपण. तर आमच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर जेव्हा पेशंटच्या युरिनमध्ये प्रोटीनचे अंश आढळतात किंवा ते वाढलेले आढळून येतात, अशा केसेसना आम्ही प्रोटीन युरिया म्हणतो. प्रोटीन युरियाचे मुख्यत्वे कारणं असतात की मूत्रपिंडाला किंवा मूत्रपिंडाव्यतिरिक्त इतर काही आजार असतील, अशा वेळेला पेशंटच्या युरिनमध्ये प्रोटीन्स वाढलेले आढळून येतात. मुख्य कारण आहे याचं इन्फेक्शन किंवा संसर्ग. पूर्ण युरिनरी ट्रॅकमध्ये किंवा आपण लघवीच्या ट्रॅकमध्ये कुठेही इन्फेक्शन झालेलं असेल तर अशा वेळेला पेशंटच्या युरिनमध्ये प्रोटीन्स वाढलेले येतात. डायबिटीस आणि ब्लड प्रेशर आजकाल खूप कॉमन आहेत हे आजार. तर हे जेव्हा लॉंग स्टँडिंग असतात तेव्हा किडनीवर त्यांचा परिणाम होतो या आजारांचा आणि अशा वेळेला सुद्धा युरिनमध्ये प्रोटीन्स वाढलेले येतात. त्यानंतर ह्याच अनुषंगाने जर पुढे बोलायचं झालं तर प्रेग्नन्सीमध्ये जे BP detect होतं, आपण त्याला प्री इक्लाम्शिया किंवा इक्लाम्शिया म्हणतो, महिलांमध्ये जे होतात प्री इक्लाम्शिया, इक्लाम्शिया हे आजार, तर त्या आजारांमध्ये सुद्धा प्रोटीन्स वाढलेले येतात. ताप आला असेल किंवा डिहायड्रेशन झालं असेल कुठल्याही प्रकाराने पेशंटला, अशा वेळेस सुद्धा युरिनमध्ये प्रोटीन्स आढळून येतात वाढलेले. लहान मुलांमध्ये बऱ्याचदा अंगावर खूप सूज येते, बरोबर आहे, आपण पाहतो असे पेशंट काही लहान मुलं. अशा वेळेस बालरोग तज्ज्ञ स्पेसिफिकली सांगतात की युरिनमधले प्रोटीन्स तपासायचे आहेत. तर ह्या आजारामध्ये त्या बाळांच्या लघवीमध्ये प्रोटीन्स भरपूर प्रमाणात शरीरातून विसर्जित होत असतात, त्याला आपण नेफ्रोटिक सिंड्रोम म्हणतो.
त्यानंतर आपण शुगर हा एक जो घटक आहे त्याबद्दल बोलणार आहोत. हा घटक खरं तर सगळ्यांना आजकाल खूप माहितीचा आहे. शुगर म्हटल्यानंतर आपण लागलीच डायबिटीस ही सगळ्यांच्या डोक्यात येतच 100%. तर डायबिटीसमध्ये पेशंटच्या युरिनमध्ये साखर वाढलेली येते, म्हणजे शुगर वाढलेली येते. त्या युरिनमधल्या शुगरचं जे पर्सेंटेज आम्ही देतो ते रक्तामधल्या साखरेच्या पर्सेंटेजशी कोरिलेटिंग असतं किंवा त्यावर अवलंबून असतं. त्यानंतर आपण वळूयात मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशनकडे, जो खूप महत्त्वाचा भाग आहे. पेशंटच्या मायक्रोस्कोपिक एक्झामिनेशनमध्ये आपण पेशंटचे इन्फेक्शन आहे का ते तपासून बघतो. तर हे इन्फेक्शनच्या सेल्स म्हणजे आपण इथे पाहू शकतो की ह्या ज्या सेल्स आहेत ह्या सगळ्या इन्फेक्शनच्या सेल्स आहेत, आम्ही त्यांना पस सेल्स असं म्हणतो. तर ह्या पस सेल्स युरिनमध्ये वाढलेल्या आढळतात आपल्याला. अशा पेशंट्सना युरिनचा संसर्ग झालेला आहे असं आपण म्हणतो. तर मी जसं मगाशी म्हणाले की लाल रंगाचं युरिन असेल तेव्हा पेशंटच्या युरिनमध्ये ह्या अशा प्रकारच्या RBCs म्हणतो आपण त्यांना, किंवा लाल रक्तपेशी आपण म्हणू, लाल रक्तपेशी आपल्याला आढळून येतात. त्यानंतर काही प्रकारचे तंतू, आपण ज्याला फंगस म्हणतो त्या प्रकारचे तंतू पण युरिनमध्ये आपण पाहतो. बॅक्टेरिया वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला आढळून येतात. त्यानंतर काही प्रकारचे पॅरासाईट काही पेशंट्समध्ये आढळून येतात. वेगवेगळ्या प्रकारचे कास्ट, जसं की granular cast, pus cell cast, RBC cast, ह्या प्रकारचे कास्ट आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांमध्ये पाहायला आढळून येतात. आणि ही छोटे छोटे तुकडे असतात, आपण त्यांना क्रिस्टल असं म्हणतो. तर ह्या वेगवेगळे calcium oxalate, phosphate, uric acid, cystine, triple phosphate ह्या वेगवेगळ्या प्रकारचे क्रिस्टल्सही आपल्याला युरिनमध्ये आढळून येतात. या व्यतिरिक्त बऱ्याच साऱ्या टेस्ट आपण युरिनमध्ये करू शकतो. हे सगळ्यांना समजावं यासाठी थोडा भाग हा मी घेतलेला आहे. तर आपण जेव्हा केव्हा युरिनची तपास करतो तेव्हा हा एक साधा तपास आहे असं समजू नये, कारण ह्या तपासावर बऱ्याच गोष्टी पुढच्या अवलंबून असतात. साधा ताप आला असेल तरी पण युरिन एक्झामिनेशन केल्याशिवाय किंवा पेशंटचं युरिन तपासल्याशिवाय त्या तापाचं निदान पूर्ण होऊ शकत नाही. ऑपरेशनच्या आधी तर खास करून युरिन इन्फेक्शन आहे का ते बघायलाच लागतं, कारण ऑपरेशन नंतरचा संसर्ग जो होतो त्यामुळे तो टाळता येतो आपल्याला. त्यामुळे युरिन एक्झामिनेशन हे लहान वाटत असलं तरी पण त्याचं महत्त्व क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये खूप आहे. त्यामुळे योग्य लॅब, योग्य रिपोर्ट आपण करून घ्यावेत, योग्य ठिकाणी तपास करून, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करते. नमस्कार.
नमस्कार, मी डॉक्टर क्रांती स्वामी, कन्सल्टंट पॅथॉलॉजिस्ट, निदान डायग्नोस्टिक सेंटर, लातूर. गेली 14 वर्ष झालं काम करत आहे.
Practising Pathologist and Microbiologist Association Latur या आमच्या संघटनेच्या नो your pathologist या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधत आहे. नुकताच पावसाळा हा ऋतू सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये पचनसंस्थेच्या पावसाळा हा ऋतू सुरू झालेला आहे आणि या ऋतूमध्ये पचनाच्या संबंधित विकारांची संख्या ही अधिक असते. त्याचे कारण असे की पावसाळ्यामध्ये हवामानातली आर्द्रता ही वाढलेली असते आणि ओलसरपणा असतो, यामुळे आपल्या पचनसंस्थेचा वेग हा मंदावलेला असतो. याशिवाय जे जलसाठे असतात ते पावसामुळे दूषित होतात, त्याच्यामुळे त्यामध्ये जीवाणू आणि परजीवींची वाढ ही लवकर होते. याशिवाय उघड्यावरील अन्न हे वाढलेल्या आर्द्रतेमुळे त्याच्यामध्ये पण जीवाणू यांची वाढ पटकन होते आणि असे अन्न खाल्ल्यानंतर फूड पॉयझनिंग होऊ शकते. यामध्ये रुग्णांना उलट्या आणि जुलाब होतात, त्यालाच आपण गॅस्ट्रो किंवा गॅस्ट्रोएंटरायटिस म्हणतो. या अशा रुग्णांमध्ये मग डॉक्टर्स स्टूल एक्झामिनेशन किंवा मलपरीक्षण ही तपासणी सांगतात आणि या तपासणीच्या आधारे वेगवेगळ्या आजारांचे निदान करतात. तर आपण पाहूयात की स्टूल एक्झामिनेशन म्हणजेच मलपरीक्षण ही तपासणी का व केव्हा केली जाते. तर सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा जैविक संसर्ग याचा शोध घ्यायचा असतो तेव्हा स्टूल एक्झामिनेशन ॲडवाईस केलं जातं, जसं की जीवाणूंचा संसर्ग, विषाणूंचा संसर्ग आणि वेगवेगळ्या परजीवींचा संसर्ग. याशिवाय आंतरिक रक्तस्राव जेव्हा रुग्णाला असेल या परिस्थितीमध्ये, शिवाय जेव्हा आतड्याचा कर्करोग याची शक्यता डॉक्टरांना वाटत असेल तेव्हा स्टूल एक्झामिनेशन ही टेस्ट ॲडवाईस करतात. तर आपण नंतर पाहूयात की स्टूल एक्झामिनेशनसाठी जे सॅम्पल लागतं ते कशा पद्धतीने कलेक्ट केलं पाहिजे. तर यासाठी डॉक्टरांकडून किंवा पॅथॉलॉजी लॅबमधून एका स्वच्छ किंवा निर्जंतुक कंटेनरमध्येच किंवा डबीमध्ये हे सॅम्पल घ्यायला पाहिजे. आणि या सॅम्पलमध्ये घेताना अशी काळजी घ्यायची की त्यामध्ये पाणी किंवा युरिन याचा संपर्क किंवा प्रवेश नाही होणार. आणि हे सॅम्पल घेतल्यानंतर लगेचच पॅथॉलॉजी लॅबमध्ये किंवा आपल्या डॉक्टरांकडे जमा करावे. यानंतर स्टूल एक्झामिनेशनमध्ये पॅथॉलॉजी लॅबमध्ये ही टेस्ट 3 टप्प्यांमध्ये केली जाते. पहिलं दृश्य निरीक्षण, दुसरं रासायनिक निरीक्षण आणि तिसरं सूक्ष्मजीव निरीक्षण. पहिल्या टप्प्यामध्ये दृश्य निरीक्षणामध्ये स्टूलची रंग, घनता आणि बाह्यरूप हे पाहिले जाते. साधारणतः स्टूलचा रंग हा पिवळसर तपकिरी असतो, पण काही आजारांमध्ये आहारातील बदलामुळे स्टूलचा रंग हा लालसर, काळसर किंवा हिरवट होऊ शकतो. याशिवाय स्टूलच्या घनतेवरून सुद्धा काही आजारांचे निदान होण्यास मदत होते. यानंतर आहे रासायनिक निरीक्षण. रासायनिक निरीक्षणामध्ये वेगवेगळ्या विशेष रसायने वापरून विविध घटकांचे विश्लेषण केले जाते, जसे की pH. pH मध्ये स्टूलची आम्लता तपासली जाते. नंतर आहे रक्ताच्या अंशाची तपासणी. रक्ताचा अंश हा नॉर्मली खूप थोड्या प्रमाणामध्ये स्टूलमध्ये असतो, पण काही परिस्थितीमध्ये हा अंश खूप वाढलेला असतो. तर ते आहे की जीवाणूंचा आणि परजीवींचा संसर्ग, आतड्यांवरील सूज किंवा आतड्यांचा कर्करोग. या परिस्थितीमध्ये रुग्णांमध्ये रक्ताचा अंश हा थोडा जास्त प्रमाणात असतो. याशिवाय रासायनिक प्रक्रियेमध्ये निरीक्षणांमध्ये कर्बोदकांची तपासणी केली जाते. शिवाय वेगवेगळे एन्झाईम्स आणि प्रोटीन्स यांची देखील एक्झामिनेशन केले जाते. कर्बोदकांची तपासणी म्हणजेच शर्करा तपासणी. यामध्ये काही वेळेला नवजात अर्भकांमध्ये लॅक्टेज या नावाचे उत्प्रेरक नसते, त्यामुळे लॅक्टोज इंटॉलरन्स ही कंडिशन असते. यामध्ये रुग्णाला दूध पिल्यानंतर उलट्या आणि जुलाब होतात, त्यालाच आपण लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणतो. आणि या रुग्णांमध्ये किंवा या अर्भकांमध्ये शर्करा तपासणी ही पॉझिटिव्ह येते. यानंतर आहे सूक्ष्मजीव निरीक्षण. सूक्ष्मजीव निरीक्षणमध्ये आपण इथे बघू शकतो, या प्रकारे लाल रक्तपेशी रुग्णाच्या स्टूलमध्ये दिसू शकतात, तसेच पांढऱ्या रक्तपेशी या देखील दिसू शकतात. लाल रक्तपेशी आणि पांढऱ्या रक्तपेशी संसर्ग असेल तेव्हा स्टूलमध्ये दिसतात पांढऱ्या रक्तपेशी. आणि इथे आपण बघू शकतो वेगवेगळ्या प्रकारचे जंत आणि त्यांची अंडी. हे आपण मायक्रोस्कोपच्या मदतीने स्टूल एक्झामिनेशनमध्ये बघतो. पण वेगवेगळ्या प्रकारचे जंत म्हणजेच परजीवी. तर आपण पाहिलं की स्टूल एक्झामिनेशन ही एक बेसिक नॉन इन्व्हेजिव्ह पण महत्त्वाची तपासणी तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्ट लॅब असलेल्या लॅबमध्ये होत असते. आणि यासोबतच अशा असंख्य अनेक तपासण्या तज्ज्ञ पॅथॉलॉजिस्ट असलेल्या लॅबमध्ये होतात. तुमच्या सगळ्या तपासण्या ह्या पॅथॉलॉजिस्ट असलेल्या लॅबमधूनच करून घ्या. लक्षात ठेवा, योग्य लॅब म्हणजेच योग्य निदान म्हणजेच योग्य उपचार. धन्यवाद.